20,000 रुपये आता सांगितलं.
19. बोकड्या आता वपलेला आहे, तर आता काकाला विचारू कसा परवडला का नाही असं. हा?
मा फोटो का टाकू नको.
फोटो नाही टाकणार, प्रतिक्रिया. ए काय बरं, कुठं चालू आहे काका आपण?
आता लोणी जाऊ ना.
लोणीच्या बाजारला चाललेलो आहे आणि पाक एवढा या तुम्ही नाही यायचं. आता लोणीला चाललेलो आहे आम्ही या ठिकाणी. लोणीचा बाजार लय मोठा राहतोय. बकर बिकर टकाटक एकदम. इंटरनॅशनल रस्ते बा, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते काय माहित. ये बाबू काढा घ्या या का काढा. मोबाईल पडायचं इथे पाण्यात. कसं वॉटर इथून घ्या ना काढा या. या काढा घ्या ना.
तिथं खड्डा किती?
बाबू लय दगड आहे.
या इकडून घ्या.
थोडी तिकडे दाबा बरं अशी म्हणजे नाही.
पाय बरं पाणी तिथलं.
पाण्यात एवढी नाही आणणार, पण तिकडे दाब, तिथं दगड आहे बरं का, ते ऑइलच्या याला हे कर डॅमेज करते. हा ना, हे रस्ता झालाय ना मंजूर. ते पाईप माय माहिती ते टाकाय आणली नाही. तर अण्णा आलेले आहेत या ठिकाणी. बकरू बकरू नाही आणले.
ए, चल, चल, आणलंय ते काय चल.
अण्णा मोठे व्यापारी शेळ्यांचे, शेळ्यांचे मोठे व्यापारी आहे. तर आता किती किलोमीटर लोणी? 22 किलोमीटर आहे, 22. चलो let's go. देव बाप्पा आहे काय? देव बाप्पा दिसले. थांबा ना, थांबा ना, गाडी जाऊ दे. हा का? ते देव बाप्पा गेले माग.
काम.
आता आलोय लोणीत, आता बाजारात जायचं. किती लांब आहे बाजार?
1-1.5 किलो.
1-1.5 किलोमीटर. मग येईन आवाज बा. चला, इकडंच सगळ्या गाड्या लागल्या आहे.
हे काय जागाच नाही.
म्हणजे इथून तिकडं मग पाय पाय किती लांब आहे?
या इथं. या नारळ.
द्या लावून मग इथं.
हे का?
हा द्या ना.
रस्त्यावर नका लावू.
रस्त्यावर पुढं घ्या, गाडी लावता येईल.
मग चेअर जागा असं.
गाडी द्या लोक तिकडे घेऊ का गाडी?
बकरू घ्या काढून.
नाही, असं का जागा?
पहा बरं, घ्या थोडी पुढं.
नाही, भरोसाच नाही भाऊ, हे एवढं गाडी इकडे लागलं. हा अरे.
हा.
बाळा शेट भेटले आम्हाला.
लय गर्दी, लय गर्दी. गाड्या आहे का? गाड्या आहे पुढं, गाडी लावायला जागा नाही गाडी लावायला.
हा, लय गर्दी.
हे काढा ना मग तुम्ही हेड्या काऊन करता एवढे जण? हा बा.
को उतारणे काय? 25. कंबार नका दाबू.
16,000.
नाही, 16. तर बाजारात बकरू आणलेले, 16ला मागत आहे पहिलं. आता बकरू केवढं तारवाटे बाबा, कुछ भी. आता चाललेलो आहे बाजारच्या दिशेने. गाडी पाहिजे रे. अ बाबू, धरून राय बा का सोडून. तर आता तुम्हाला खेडेगावचा बाजार दाखवतो. चला आणा. चलो. किती आहे बाई, काय गर्दी का काय आहे? ए, हळू त्यारा काय 25 25.
15,000 का लूंगा, देख देने का होगा बाहर के बाहर तो.
15ला काय येतोय?
अभी तूने तो अभी तक तो अभी से यहाँ तक आया तो आगे चल के देखना जरा.
गर्दी झालेली या ठिकाणी, गर्दी पहा तुम्ही. याला म्हणत्या बाजार. याला तुम्ही ओळखलं का? काय रे? हे बोकडा आणलाय.
बोकडे आणलाय.
काय तुम्ही आणलाय का? केव्हा मागितलं? केवढ्याला मागितलं?
30,000 सांगितले.
हा, 30 का?
जाते हा.
ए, तयार आहे बरं का, सफेद आहे शिवाय.
14 महिन्याचं आहे.
तर कुर्बानीचा नाही नाही, व्हिडिओ चालू.
बकरू आहे, वजन आहे त्याला. टिंगल्या उडवायला लागल्यावर कळत नाही का कुणी का घ्यायचं?
बाजूला व्हायचं लगेच. बाजार पहा किती मोठा आहे पाय.
त्याच्या खाली नाही होणार. मोकळा सोड रे.
20,000 रुपये आता सांगितलं.
नाही नाही
19 मध्ये.
19 म्हणतात ते, पण नाही, 20च्या खाली नाही द्यायचं मला.
थोडे अरे थोडे आले काय काय 19.
ऐका ना, बकरी बकरू निभार येते.
बघा,
बघू पाहिजे ना सर, बाजूला पाहतो बघू घ्या.
निभार येते सणाचं निभार आहे. मग पाहिलंय त्याने, पाहिलंय ते.
तारवाट आहे का नाही?
पाहून घे, पाहून घे.
तसं काही नाही.
आता 500 500 व्यवहार आलाय.
थोडे आलं म्हणून मग बकरू पाहून घे, फिरून पाय घरगुती आणलं.
500 राहील. काय काय 500 साठी काय एक माग पुढे घेते, देऊन टाका 500.
हा.
सांभाळलेले वर्षभर.
500 करता आपण लय लावून नाही धरलं.
मग वर्षभर, वर्षभर सांभाळलेले.
नुसतं पाहिलं कोण लगायचं हे कोण?
उचलून पा, चला.
हा, 500 आलं.
500 आली गंमत आता.
आणि ते एक 20च म्हणत होते, म्हणलं जाऊ दे 500.
500 गंमत आली
आपण जाऊ दे बाबा, आले थोडे हो म्हणून म्हणलं आपण.
की बकरू बा.
ए राजा, इकडं वय.
ओ.
इथं नाही मारायचं कोणाला, घरी गेल्यावर मारायचं.
वाटलंच का?
<laughs> बेकारी ती शिंग माग आहे, पण धावायचं ती फक्त लखू धावत.
घरी गेल्यावर मारायचं.
हा.
ए.
तर झालेला आहे आता व्यवहार फायनली.
आता केलं चर्चा.
हा, झालेला आहे.
20, 30, 30, 19 500 कमी.
हे घ्या, 19,000 रुपये देऊ राहिले.
हा, कुठं कुठं घ्यायचं?
तर इसार इसार दिलेला आहे बा.
हा, हे थांब.
देऊ राहिले, हा देऊ राहिले.
इसार झालेला आहे.
2 मिनिटं देऊ राहिले ना.
हे मला कुठं न्यायचं?
राजा गेलेला आहे, बाबू राजा.
याचं थांब.
मोजा एकदा.
हे मोजून.
मोजून घ्या. तर या ठिकाणी
नाही नाही, खांदी रस्सी घेऊन द्या आम्हाला, घेऊन जायला, घेऊन जायला रस्सी.
जरा रस्सी नाही ना.
मग आण ना, आणा ना इकडे.
हा, ए चल रे, कुठं सोडायचंय?
अरे आणा, काहीच रस्ते नाही. रस्ते ते म्हणजे आणा ना एखादी दाखवा. पैसे घ्या मग. ती आधी
तर झालेला आहे फायनली व्यवहार.
बांधून द्या. ओ, बांधून द्या.
चलो, बांधून घ्या.
ए राजा.
राजा राजा राजा, ए राजा राजा राजा.
तुम्ही खसखस नाही का तुम्ही?
लखू नाही आलेला आहे आता. लखूचा साहेब माणूस गेलेला आहे या ठिकाणी.
अरे बांध त्यात बांध.
ओके, डन. केवढ्याला गेला अण्णा?
माहित होते.
केवढ्याला गेला?
आता काय तिकडे जावं लागेल.
19.5.
19.5 ला बोकड्या गेलेला आहे. कोणाला सांगू नका.
आता गाडीतून का रोड?
हे बा, दोन दात आहे एकदम शिरोई क्रॉस संगमनेरी.
ते दोन दोन दाते.
फायनल 50 50चा व्यवहार आहे, करून टाका. चल, येऊ का मग?
ए तो मामा
माझ्याकडून चुकून लागला मी.
चला.
व्यापार नव्हतं घरगुती आहे.
पहा कसं आहे बच्ची.
गेले का?
बोकड्या आता वपलेला आहे. तर आता काकाला विचारू कसा परवडला का नाही असं. 19.5 ला परवडला का? हा, फोटो नाही टाकणार, प्रतिक्रिया.
चल तू मा फोटो का टाकू नको तुला मी तुला मी ना मग काय प्रतिक्रिया ते सारे
नाही नाही, कोण येडत नाही गाडी.
हा, कोण नाही येड्यात काढते.
परजा परवडला का नाही?
हा, व्यवस्थित परवडला.
हा.
आता जेवण जेवण चारून टाक.
बर चाल, जेवण चारू आता अण्णांना. कॅश कोणा काही बोकड्या परवडला का 19.5?
आता बरं गेलं, आता काय करणार?
मग किती 1500 वाढले?
हा, 1500.
एवढ्याच मग पोरांना जेवण बिवण.
बर बर बर.
चला मग. व्हिडिओला करू एंड आता. आता जातो आम्ही पुढच्या कामाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट प्लस करून टाका. हा, लोणीचा बाजार. ओके.
साखळी उरली.